नमस्कार, simply marathi receipesमध्ये मी रश्मी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवूया आषाढ स्पेशल खुसखुशीत अशा गुळाच्या कापण्या. तर कापण्या बनवण्यासाठी मी इथे दोन कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. हे गव्हाचं पीठ मी चाळून घेतलं आहे आणि मी हे या कपाने मोजून घेतलं आहे. आपले पु या पुढचे सगळे मेजरमेंट याच कपाने घेतलेत मी. तर ह्या कपाने मी दोन कप हे गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्याच कपाने एक वाटी एक कप हे गूळ घेतलं आहे. हा चिरून गूळ घेतला आहे मी. पाव कप हे बेसन घेतलं आहे. बेसन पण मी चाळून घेतलं आहे. अर्धा चमचा सुंठ पावडर आहे, अर्धा चमचा बडीशेप पावडर आहे. ही क ही कच्ची बडीशेप पावडर घेतली आहे मी अर्धा चमचा. एक चमचा खसखस घेतले घेतला आहे मी. हा खसखस पण मी असाच घेतला आहे, भाजून नाही घेतला आहे. चवीनुसार थोडंसं मीठ, कुठल्याही गोडाच्या पदार्थात आपण मीठ हे वापरतोच, तर थोडंसं हे मी मीठ घेतलं आहे. इथे हे बघा, आपल्या खुसखुशीत अशा कापण्या तयार झाल्या. हे बघा, एकदम आपण लावलेला खसखस वगैरे त्याला एकदम छान असा राहिला आहे. हे बघा, बिस्किटासारख्या खुसखुशीत अशा झाल्या. हे बघा, एकदम खुसखुशीत अशा ह्या आपल्या कापण्या तयार झाल्या. आता मी गॅसवरती एक भांडं ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये मी हे अर्धा कप पाणी घालून घेणार आहे. एक कप गुळासाठी मी अर्धा कप हे पाणी वापरलं आहे. आपल्याला एकच मेजरमेंट ठेवून या सगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत. आता ह्याच्यामध्ये मी हे सगळा गूळ घालून घेणार आहे. आपल्याला हा गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे. आपल्याला ह्याचा पाक वगैरे काहीच बनवायचा नाही आहे. गूळ विरघळेपर्यंत फक्त आपल्याला तो तो शिजवून घ्यायचा आहे. आता इथे आपला हा सगळा गूळ वितळला आहे चांगला. आता आपण गॅस बंद करूया. आपल्याला कुठल्याही प्रकारची तार वगैरे काहीच बनवायचं नाही आहे. आता आपल्याला हा पाक पूर्ण गार करून घ्यायचा आहे.
आता मी इथे एक परात घेतली आहे, त्याच्यामध्ये हे मी सगळं गव्हाचं पीठ घालून घेणार आहे. हे दोन कप गव्हाचं पीठ घेतलं आहे मी, ते पूर्ण घालून घेऊया. पाव कप बेसन, चवीनुसार थोडंसं मीठ, अर्धा चमचा बडीशोप पावडर, अर्धा चमचा सुंठ पावडर. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. गव्हाच्या पिठामध्ये थोडंसं बेसन घातलं की या कापण्या खूपच खुसखुशीत होतात, म्हणून आपण याच्यात बेसन घातलंय. दोन कप गव्हासाठी दोन कप गव्हाच्या पिठासाठी पाव कप बेसन हे प्रमाण अगदी योग्य आहे. तुम्ही याच प्रमाणात पिठं घ्या, म्हणजे तुमच्या कापण्या अजिबात चुकणार नाहीत. आता आपल्याला मोहन करून घ्यायचं आहे पिठामध्ये घालायच्यासाठी. तर मी ते एक तडका पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये मी या चमच्याने तीन चमचे तेल घालून घेणार आहे. मोहन आपल्याला एकदम कडकडीत करून घ्यायचं आहे. मी या चमच्याने तीन चमचे तेल घेतलं आहे. तर तुम्ही पोहे खायचे चमचे असतात त्या चमच्याने जर घ्यायचं झालं तर चार ते पाच चमचे तुम्ही तेल घ्या. आता आपण हे तेल चांगलं गरम करून घेऊया. तर इथे तेल आपलं चांगलं तापलं आहे, तर मी हे तेल सगळं ह्या पिठामध्ये घालून घेणार आहे. पहिल्यांदा आपण हे चमच्याने मिक्स करून घेऊया, कारण तेल खूप गरम आहे. आता आपण हाताने हे पीठ चांगलं मिक्स करून घेऊया. आपल्याला हे पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं हे जे मोहन तेलाचं आहे ते व्यवस्थित सगळ्या पिठाला लागलं पाहिजे.
पीठ तेल चांगलं ह्या पिठाला लागलं की ह्या कापण्या आपल्या खूपच एकदम खुसखुशीत अशा होणार आहेत, अजिबात मऊ पडणार नाही. ह्या कापण्या एक महिना चांगल्या राहतात, अजिबात मऊ पडत नाही, वातड होत नाहीत. मी सांगितलेल्या या छोट्या छोट्या टिप्स वापरल्या तर तुमच्या कापण्या अजिबात मऊ पडणार नाही, वातड होणार नाही, संपेपर्यंत एकदम खुसखुशीत राहतील. या पद्धतीने आपल्याला हे पीठ चांगलं चोळून घ्यायचं आहे तेल या पिठाला. दोन ते तीन मिनटं असं हे पीठ चांगलं हाताने मळून मळून घ्यायचं आहे. आता आपलं हे पीठ चांगलं मिक्स करून झालं आहे. हे बघा, अशी याची मूठ बांधली गेली पाहिजे, म्हणजे आपलं आपलं मोहन व्यवस्थित बसलं आहे. इथे आपला गूळ, गुळाचं पाणी हे चांगलं थंड झालं आहे. तर आता मी हे ह्या पिठामध्ये घालून घेणार आहे. आपल्याला सगळं एकदम वापरायचं नाही आहे पाणी, आपल्याला थोडं थोडं जसं लागेल तसं वापरून हे घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे आपण थोडंसं गाळून घेणार आहोत. गुळामध्ये थोडासा कचरा असतो, तर आपण हे गुळाचं पाणी थोडंसं गाळून घेऊया. आपल्याला लागेल तसं थोडं थोडंसं ह्याच्यात हे पाणी वापरायचं आहे, एकदम सगळं ओतून ठेवायचं नाही आहे. आणि याचा घट्टसर गोळा आपल्याला मळायचा आहे. बघा, मला सगळं गुळाचं पाणी लागलं आहे. तुम्हाला कमी थोडंसं लागू शकतं किंवा थोडंसं कमी पडलं तर तुम्ही साधं पाणी पण थोडंसं वापरू शकता, पण गोळा एकदम घट्ट झाला पाहिजे. आपण चपातीचं पीठ मळतो त्या पद्धतीचा असता असता कामा नये, असा घट्ट असा असा गोळा झाला पाहिजे. बघा, आपण आता दहा मिनिटासाठी हा गोळा झाकून ठेवूया. पीठ चेक करून घेऊया. बघा, आपलं पीठ आता हे छान मुरलेलं आहे.
आता छान आपण परत एकदा ते चांगलं मळून घेऊया. पीठ तुम्हाला थोडंसं घट्ट वाटलं तर थोडासा पाण्याचा हात लावून तुम्ही मळून घेऊ शकता, पण जास्त पाणी वापरायचं नाही आहे. पाण्याचा हात लावून आपल्याला हे पीठ छान असं परत मळून घ्यायचं आहे. आता ह्याचा आपण गोळा बनवून घेऊया. चार गोळे करून घेतलेत मोठे. तर आता आपण हे लाटायला सुरुवात करूया. आता बघा, इथे मी हा एक गोळा घेतलाय आणि मी आता ह्याची पोळी लाटून घेणार आहे. तर ही एवढी पोळी लाटून झाली आहे, तर मी याच्यावरती हा खसखस घालून घेणार आहे. खसखस असा पहिल्यांदा घातला की तो आतपर्यंत व्यवस्थित जातो. आता यावर लाटणं फिरवून आतपर्यंत घालूया खसखस. आता आपण खालच्या साईडला पण खसखस लावून घेऊया. तर ह्याची आपण पोळी लाटून घेऊया. ह्याची आपण जाडसरच अशी पोळी लाटून घेणार आहोत. आता आपण ही पोळी साईडने चौकोन करून घेऊया. एक्स्ट्रा असेल तेवढं काढून घेऊया.
आता आपण हे कापून घेऊया. मी ह्याला डायमंडचा शेप देणार आहे. हे बघा, डायमंड शेपमध्ये मी कापून घेतले. आता मी हे सगळे काढून घेते. आता मी या पद्धतीने अशा सगळ्या ह्या कापण्या करून घेणार आहे. ते हे बघा, आपल्या ह्या सगळ्या कापण्या काप लाटून तयार झाल्या आहेत. हे बघा, आता मी हे तळून घेणार आहे ह्या कापण्या. आता इथे गॅसवरती मी एक कढई तापत ठेवली आहे, त्याच्यात मी तेल घालून घेतलं आहे. आता आपलं तेल तापलं का आपण चेक करून घेऊया. हे बघा, छान असे बुडबुडे यायला लागले, म्हणजे आपलं तेल चांगलं तापलं आहे. आपल्याला गॅस मोठा ठेवायचा नाही आहे, आपल्याला मीडियम गॅसवरती हे छान असे तळून घ्यायचे. आपल्याला याच्यात जास्त गर्दी करायची नाही आहे, आपल्याला याच्यात फिरवता येतील एवढेच कापण्या घालायच्या आहेत.
मीडियम गॅसवरती आपल्याला हे छान अशा लाल गुलाबी रंग येईपर्यंत, तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत छान अशा. आपल्याला गॅस अजिबात मोठा करायचा नाही आहे, त्यातून कच्च्या राहतील, बाहेरून लगेच लाल होतील. सारख्या फिरवत आपल्याला ह्या दोन्ही बाजूनी छान अशा भाजून घ्यायच्या, तळून घ्यायचे. आता आपण ह्या कापण्या काढून घेऊया. छान असा तांबूस लाल कलर आलाय. याच पद्धतीने आपण बाकी सगळ्या कापण्या का तळून घेऊया. इथे हे बघा, आपल्या क्रिस्पी खुसखुशीत अशा आपल्या ह्या कापण्या तयार झाल्यात गव्हाच्या पिठाच्या. हे बघा, एकदम खुसखुशीत अशा झाल्या. ह्याच्यावर आपण लावलेले खसखस पण एकदम व्यवस्थित असा लागलाय, तो पडला नाही आहे तेलात. हे बघा, आता मी तुम्हाला एक तोडून दाखवते. हे बघा, एकदम क्रिस्पी कुरकुरीत अशा आपल्या ह्या खुसखुशीत अशा ह्या आपल्या कापण्या तयार झाल्या. ह्या बघा. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.